नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कापसाचे भाव हे वाढण्याचे चिन्ह दिसत आहे. कापसाचे भाव कुठपर्यंत राहू शकतात, कापसाला कुठपर्यंत भाव मिळू शकतात, बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण बघूया. चला तर मग सुरू करूया. 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या नव्या हंगामात 2023-24मधील शिल्लक स्टॉक खूप कमीच आहे, असे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितले. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियामते देशात यंदा जवळपास 23 लाख गाठी कापूस शिल्लक आहे. मागील हंगामात जवळपास 29 लाख गाठी कापूस शिल्लक असला तरी मागणीमुळे दर वाढण्याचे अंदाज वर्तवला जात आहे. देशात यंदा कापसाचे उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. यंदा कापसाची लागवड कमी झाली असली तरी त्यातच पाऊस आणि बोंडअळीमुळे पिकाचे खूप मोठे नुकसान झाले आहे. मागील हंगामातील कापसाचा स्टॉक कमी आहे. यामुळे देशात कापसाचा पुरवठा कमी होऊन दरात सुधारणा होण्याचे गृहीत धरून आयातदार आधीपासूनच आयातीसाठी सौदे करून ठेवत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव नीचांकी पातळीवर असतानाच ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिकेतील कापूस आयातीचे वायदे झालेले आहेत. देशात नेमके उत्पादन किती होईल हे आत्ताच सांगता येत नाही, पण सध्या नव्या कापसाचे भाव 7,000 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान आहे. उत्पादनात जास्त घट असल्यास दर आणखी वाढू शकतात, त्यामुळे आयातदार आगाऊ सौदे करत आहे, असे कापूस उद्योगातून सांगण्यात येते. देशातील काही बाजारांमध्ये नव्या कापूस दाखल होत आहे. उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील काही बाजारांमध्ये नव्या कापूस विक्रीसाठी आहे, पण सध्या या कापसात ओलावा जास्त येत असून तर नव्या कापसाला सध्या सरासरी 7,700 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सरकारने यंदा मध्यम धाग्यासाठी कापसासाठी 7,121 रुपये तर लांब धाग्यासाठी 7,521 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. म्हणजेच सध्या हमीभावाच्या दरम्यान दर आहे. देशात मागील हंगामातील कापसाचे उत्पादन घटले होते. कापसाचे भाव कमी झाल्याने कापसाचा वापरही वाढला होता. त्यामुळे मागील हंगामातील कापसाचा शिल्लक स्टॉक कमी आहे. 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या नव्या हंगामात 2023-24मधील शिल्लक स्टॉक खूपच कमी आहे, असे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितले. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियामध्ये देशात यंदा जवळपास 23 लाख गाठी कापूस शिल्लक आहे. मागील हंगामात जवळपास 29 लाख गाठी शिल्लक होत्या. तर अशाच प्रकारची माहिती तुम्ही मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.